भारतीय छात्र संसद ही 2011ला आदरणीय राहुल विश्वनाथ कराड सर यांच्या विजनमधनं चालू झाली, जी MIT school of government याचं एक एक्सटेन्शन किंवा उपक्रम म्हणून चालू झाली. सर्व तरुण विद्यार्थ्यांनी भारतीय राजकारणात सक्रिय सहभाग घ्यावा, म्हणजे केवळ इलेक्शन्स नाहीत पण भारतीय डेमोक्रसी स्ट्रेंथन करण्यासाठी ब्युरोक्रसी, पॉलिटिको, जर्नालिझम हे जे आणि ज्युडिशियरी हे जे मेन चार पिलर्स आहेत आपल्या लोकशाहीचे, जी जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे, त्या लोकशाहीमध्ये असलेले काही महत्त्वाचे मुद्दे, कन्सर्न्स किंवा प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस ह्याच्यावर 3 दिवस साधक बाधक चर्चा एका ओपन नॉन पॉलिटिकल प्लॅटफॉर्मवर व्हावी म्हणून भारतीय छात्र संसद चालू झाली. मागल्या वर्षी एक तप पूर्ण झालं, 12 वर्ष झाली आणि आता आपण 13व्या भारतीय छात्र संसदमध्ये प्रवेश करत आहोत. उद्या म्हणजे दिनांक 10 जानेवारीला सकाळी 11 वाजता त्याचं उद्घाटन Honourable Venkaiahji Naidu, former Vice President of India, यांच्या हस्ते होत आहे. 3 दिवस चालणाऱ्या, 10, 11, 12 जानेवारी, 3 दिवस चालणाऱ्या या छात्र संसदेचं व्हॅलिडिक्टरी किंवा समारोप हा मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चव्हाण यांच्या भाषणाने होत आहे. 3 दिवसामध्ये सुमारे 100हून अधिक स्पीचेस आणि 100हून अधिक विद्यार्थी यांची भाषणं, तसेच काही युवा विधायकांना सन्मानित करण्यात येईल. यासाठी आपण www.bharatiyachhatrasansad.org या वेबसाईटवर जाऊन त्याच्या रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करून रजिस्टर करायचं आहे. आम्ही सर्वजण MIT school of government तसेच MIT world peace युनिव्हर्सिटीचे आमचे सर्व सहकारी आपली उद्या सकाळी 10 ते 10:30मध्ये MIT world peace युनिव्हर्सिटीच्या कोथरूड, पुणे येथे आपली वाट बघत आहोत. भारताची लोकशाही सक्षम करण्यासाठी पुढे या, भारतीय छात्र संसदेमध्ये सहभाग घ्या. धन्यवाद.